नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
अण्णा, गेले 19 वर्षापासून तुम्ही पुरंदर तालुक्यामध्ये आदर्श क्रांती संघटनेच्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळे करत आलेला आहात. खरं तर एक मोठी सामाजिक चळवळ आहे. गेल्या 19 वर्षाच्या कालखंडामध्ये जवळजवळ 600 ते 700 लग्न तुम्ही केलेली आहेत आणि मग ते करत असताना कोट्यावधी रुपये पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांचे, गोरगरीब जनतेचे वाचलेले आहेत. आणि मग हे करत असताना याच्या पाठीमागची आपली भूमिका काय होती, परंतु त्या पद्धतीनं अजूनही लोकांच्या मनामध्ये न्यूनगंड आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करणं म्हणजे थोडा काहीसा कमीपणा समजला जातो. आणि मग असं असताना ही चळवळ लोकांच्या पर्यंत पोहोचावी या उद्देशाने खरं तर आपण आज तुमच्या बरोबर संवाद साधतोय. आणि आपली भूमिका काय राहील की त्या उपक्रमा पाठीमागची आपली भूमिका किंवा आपली धारणा काय आहे?
ह्या उपक्रम खरं पाहिलं तर अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि अतिशय लोकांनी चांगलं जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये भाग घेतला पाहिजे. परंतु आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे अनेक लोकांचं काय होतंय की या सामुदायिक सोहळ्यामध्ये लग्न करायचं म्हणजे कमीपणा, की आपण गरीब आहोत, आपल्याकडे पैसे नाहीत आणि म्हणून आपण यामध्ये लग्न करतोय, अशी भावना डोक्यात ठेवून आपण त्या ठिकाणी आलो तर तो आपल्याला कमीपणा वाटतो. परंतु बारकाईने जर आपण याचा विचार केला तर आज आपण पाहतोय की कुणीतरी मोठ्या माणसाने लग्न मोठं केलं किंवा शेजारच्याने लग्न मोठं केलं, भावाने लग्न मोठं केलं, त्यांची कधी कदाचित आर्थिक परिस्थिती चांगली पण असते किंवा त्यांनी सुद्धा दाखवण्यासाठी कुठेतरी कर्ज काढून, कुठेतरी सावकाराकडनं पैसे घेऊन, कुठेतरी बँकेचं कर्ज काढून, कुठेतरी जमीन विकून या ठिकाणी चांगलं लग्न शेजारच्यांनी पण केलेलं असतं किंवा नातेवाईकांनी पण केलेलं असतं. आणि मग अशा पद्धतीने हे लग्न करताना कुठेतरी आपल्या वाडवडिलांची परंपरेने आलेली आपली जमीन जुमला विकून त्याच्यावर कर्ज काढून आपण हे लग्न करतो. त्यापेक्षा ही लग्न कर्ज काढून किंवा जमीन विकून करण्यापेक्षा ह्याच्यातले दोन पैसे वाचून त्या मुला मुलींना कुठेतरी एखाद्या चांगल्या व्यवसायासाठी दिले किंवा एखाद्याकडे चांगलं घर नसलं त्या घरासाठी ते पैसे लावले तर आयुष्यामध्ये कायमस्वरूपीची ते त्यांच्या जीवनातले ऍसेट म्हणतो ही त्यांच्या जीवनामध्ये हे होऊ शकते. परंतु खोट्या प्रतिष्ठेच्या नादी लागून आणि खोट्या डामडौल दाखवून जगाला दाखवण्यासाठीच्या नादी लागून लोक हे करतात. खऱ्या अर्थाने लोकांनी ह्यापासून बाजूला जाऊन आपल्याला खरंच काळाची गरज काय, आपल्या घरामध्ये स्थैर्य कशाने प्राप्त होईल, या मुला मुलींच्या डोक्यावरती, पुढच्या पिढीच्या डोक्यावरती कर्ज न कसं न राहील ह्याचा विचार केला पाहिजे. आणि कोणता तरी सावकार उद्या आपल्याकडनं कर्ज घेणार, त्याचं व्याज घेणार, आपल्या दारामध्ये येऊन उभं राहणार, हे सगळं टाळण्यासाठी. आणि ह्यात कमीपणाची गोष्ट नाही की एक आधुनिक काळामध्ये चांगला विचार म्हणून ह्या सामुदायिक सोहळ्यामध्ये लोकांनी सहभागी झालं पाहिजे. की कुठेतरी कमीपणा समजून लोक आम्हाला नाव ठेवतील, नाव ठेवण्याचा विषय नाहीये. चांगलं काम आपण करत असताना लोकांनी नाव ठेवले तरी त्याचा काही विषय नाही ना. आपण आपल्या खिशातल्या पैशाची बचत जर केली तर ही बचत पुढच्या पिढीसाठी निश्चितपणे चांगली राहील. आणि माझं उलट सर्व समाजातील आज लोकांना मोठे असतील, यामध्ये साखर कारखान्याच्या संचालकांच्या मुलांचे सुद्धा लग्न झालेली आहेत, मोठ्या मोठ्या जिल्हा परिषद सदस्यांच्या मुलांची पण लग्न झालेली आहेत, ज्यांचे चांगले व्यापार उद्योग आहेत त्यांनी पण या सोहळ्यामध्ये लग्न केलेली आहेत. असं कुठलीही गोष्ट अडचणीची नाही की आपल्या मनाचा विषय असतो तो. दुसरा विषय असा आहे की आज सामुदायिक सोहळा करताना आपण हा सोहळा हा सर्वधर्मीय आहे. या सोहळ्यामध्ये तुम्हाला सांगतो, पूर्वीच्या काळामध्ये मुस्लिम समाजाचे सुद्धा लग्न झालेली आहेत, बौद्ध समाजाचे सुद्धा लग्न झालेली आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांचे आपण या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या विधीप्रमाणे लग्न करतो आणि चांगल्या प्रमाणे विधी करणारे ब्राह्मण सुद्धा आपण या ठिकाणी बोलवतो. त्याच्यामुळे सगळ्या लोकांनी याच्यामध्ये विचार करून पुढच्या काळामध्ये या चळवळीमध्ये सहभागी होऊन एक सामाजिक बदलाची चळवळ म्हणून यामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी या सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा. या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सगळ्या प्रकारचं मंगळसूत्रापासून भांडी, कपडे, लता सगळं दिलं जातं संघटनेच्या वतीने. म्हणजे अडचणीची कुठलीही गोष्ट नाही. म्हणजे एवढा चांगला उपक्रम असतो. एवढंच आव्हान मी सर्वांना करतो की पुढच्या काळामध्ये दर मे महिन्यामध्ये हा सामुदायिक विवाह सोहळा असतो. हे 19 वर्ष पूर्ण झालेत आपले. याचप्रमाणे आपण जास्तीत जास्त पद्धतीने यामध्ये सहभागी व्हावा आणि पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण सर्वांनी सहभाग घेऊन यामध्ये नोंदणी करून आपल्या कुटुंबातली जवळच्या नातेवाईकांचे लग्न करावे असं आवाहन करून मी या ठिकाणी थांबतो. की आम्ही कोणाला पैसे मागत नाही, कुठल्या कोणाकडेच पैसे मागायला जात नाही आम्ही. आमचे काही सहकारी आहेत, त्यांना वाटलं ज्याला आमच्या सहकाऱ्यांना सुद्धा आम्ही पैसे मागायला जात नाही. त्यामध्ये सहकाऱ्यांना सुद्धा वाटलं की बाबा मला याची काय मदत करायची तर ते करत असतात. आम्ही होऊन कोणालाही एक रुपया सुद्धा मागत नाही. हे सगळं आम्ही जरा संघटनेच्या वतीने जे काय आमचे आहे तिकडनं तिकडनं निधी देऊन आम्ही त्यात जास्तीत जास्त सहभाग देऊन आम्ही ते विधी करत सोय करत असतो.
साधारण हे नियोजन कसं होतं आणि कधीपासून तुम्ही ह्या बघितलं की जवळजवळ 30 लग्नाचं जर आपण एक लग्न म्हटलं तरी माणसाला जरा घाम फुटल्यासारखा होतो, परंतु 30-30 लग्न एका ठिकाणी होत आहेत, सगळे मोठ्या प्रमाणावर वऱ्हाडी मंडळी आलेली असतात, त्यांच्या जेवणाची, त्यांच्या राहण्याची, त्यांच्या त्या व्यवस्थेची ही नियोजन कशा पद्धतीने केलं जातं आणि साधारण ही प्रक्रिया कशी सुरू होते?
ही प्रक्रिया दीपावलीच्या नंतर चालू होते, लग्न नोंदणी करणे वगैरे.
त्याच्यानंतर या ठिकाणी हे आता आम्हाला सगळे आयडिया आलेली आहे याच्यामधले.
म्हणजे 19 वर्षात
हा, 19 वर्ष पूर्ण आयडिया आलेली आहे. आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती प्रत्येकावरती एक जबाबदारी ठरवून दिलेली असते की तुम्ही ही जबाबदारी करायची, तुम्ही ही जबाबदारी करायची. त्यामुळे त्यांना ते सांगितलं की त्यांची ती जबाबदारी पार पाडत असतात. त्यांची परिस्थिती नाही, अशा लोकांना शाळेशाळेमधून आम्ही माहिती घेऊन त्यांना मदत केलेली, त्यांची फी भरली, त्यांना शिक्षणासाठी मदत केली आहे. नेत्रचिकित्सा शिबिर असतील ते शिबिर आम्ही घेतले त्याच्या अगोदर, चष्मे वाटप केले त्याच्या माध्यमातून. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही यामधून राबवलेले आहेत.
सामुदायिक विवाह सोहळा ही एक काळाची गरज आहे. लोकांना कर्जाच्या पासून मुक्ती हवी असेल, सामाजिक सलोखा निर्माण व्हायचा असेल तर निश्चितपणे सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये आपल्या मुलामुलींची लग्न सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये करावी या उद्देशानं आम्ही काही विषय घेऊन आपणा सर्वांच्या समोर आलेलो आहे. आज आपल्यासमोर वेगवेगळ्या या आदर्श क्रांती संघटनेचे पदाधिकाऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. आपल्याबरोबर अभिजित बारवकर आहे. आदर्श क्रांती संघटनेच्या माध्यमातून गेले 19 वर्ष या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या चळवळीशी ते संबंधित आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार
साहेब, आपण गेले अनेक वर्षापासून 19 वर्षापासून आदर्श क्रांती संघटना वेगवेगळे उपक्रम करत आहे, वेगवेगळी सामाजिक कामं करत आहेत. त्यापैकी सामुदायिक विवाह सोहळा ही एक त्यांची पुरंदर तालुक्यामध्ये सुरू झालेली एक फार मोठी चळवळ आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण काय माहिती द्याल किंवा त्याची सुरुवात कशी झाली आणि आजपर्यंतचा आपला प्रवास कसा राहिलेला आहे?
नमस्कार. SHETKARINAMAच्या सर्व व्ह्युअर्सला मी अभिजित बारवकर, माझा सप्रेम नमस्कार. जाधव सर, मी आवर्जून सांगू इच्छितो, जसं तुम्ही विचारलं तर आझाद क्रांती संघटनेची स्थापना संजय जगताप यांनी केली. जवळजवळ 24 वर्षापूर्वी आम्ही सगळे संजय जगताप आणि आम्ही सर्व मित्रपरिवारांनी कॉलेज जीवनामध्ये असताना समाजाला कुठेतरी आपलं देणं लागतो ह्या निमित्ताने आम्ही ही संघटना सुरुवात केली. तर सुरुवातीला आम्ही क्रिकेटचे सामने भरवायचो, त्यानंतर रक्तदान शिबिर, त्यानंतर जे विद्यार्थी स्कॉलर विद्यार्थी 10वी आणि 12वी ह्यांना शैक्षणिक साहित्य वाटप हे आम्ही सुरुवातीला कार्य करत होतो. त्याच दरम्यान सद्गुरू नारायण अण्णा महाराज यांचा संग आमचा संपर्क आला अण्णांचा, आणि त्यानंतर अण्णांनी नारायण अण्णा महाराज यांनी आम्हाला एक विचार दिला की तुम्ही सामुदायिक विवाह सोहळा का नाही करत, तुमच्याकडे एवढे सगळे युवकांचा संचय आहे, तर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये जरा थोडंसं विचार घ्या, ह्यातून लोकांचं पण बेनिफिट होईल आणि असा एक कार्य होईल की ज्याचा इम्पॅक्ट चांगल्या पद्धतीने होईल. आणि ते विचार घेऊन संजय अण्णा जगताप आणि आम्ही सर्व मित्र परिवार आझाद क्रांती संघटनेने आम्ही 19 वर्षापूर्वी सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये केली. आवर्जून सांगू इच्छितो की आम्हाला एक अभिमान वाटतो आणि एक आनंद पण वाटतो की आतापर्यंत जवळपास 700 पेक्षा जास्त लग्न आम्ही ह्या सोहळ्यादरम्यान केलेले आहेत 19 वर्षापूर्वी. आणि हे सर्व धर्म हे लग्न सोहळे करत असताना ह्याच्यामध्ये सर्व धर्माचे सगळे जणांचा आपण करत असतो. आणि आमचे जे काय मित्रपरिवार आहे युवकांचा आमच्यापैकी संच संच आतापर्यंत आहे जवळजवळ 4 ते 5 युवक हजार युवक आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये आम्हाला ह्या दृष्टीने मदत करत असतात. बरेचसे संजय अण्णा पुरंदर तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते, त्यामुळे त्यांचा पण एक सामाजिक कॉन्टॅक्ट भरपूर आहे, त्या कॉन्टॅक्टचा सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत होते.
आता आपण ह्याचा साधारण जो महत्त्वाचा विषय म्हणजे खर्चाचा जो भाग आहे, कारण आम्ही पाहिलं की यावर्षी जवळजवळ 30 लग्न तुम्ही केलेली, म्हणजे आजपर्यंत जवळजवळ 500-700 लग्न तुम्ही म्हटलं की आम्ही सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये केलेली आहेत. म्हणजे आपण बघितले की कोट्यवधी रुपये लोकांचे पुरंदर तालुक्यातील लोकांचे वाचलेले, परंतु ते वाचत असताना त्याचा जो खर्च, तो खर्चाचं नियोजन कसं होतं किंवा कशा पद्धतीने आपण त्याचं नियोजन करत राहता?
सर, आता सांगायचं म्हणजे की मोठा खर्च आम्हाला एक मांडवाचा खर्च असतो आणि थोडंसं जेवणाचा खर्च होतो. तर आणि ह्याच्यामध्ये काय काय वस्तू असते, समजा कपडे म्हणा, बूट चप्पल म्हणा किंवा वराती, तर याच्यामध्ये बरेचसे मित्र परिवार सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने मदत करत असतात. आणि ह्याच्यामध्ये एक मोठा खर्च आहे ही संजय अण्णा जगताप ते स्वतः करत असतात.
सर नमस्कार.
नमस्ते.
सर, गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या शाळेच्या प्रांगणामध्ये आदर्श क्रांती संघटनेने सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि सातत्याने गेले 19 वर्ष या विवाह सोहळ्याशी तुम्ही संबंधित आहात. शाळेच्या या प्रांगणामध्ये हा विवाह सोहळा सातत्यानं होत आलेला आहे आणि मग हे होत असताना आपल्या या विवाह सोहळ्यामध्ये शाळेची भूमिका काय राहते आणि एकूणच सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज आहे, या उद्देशानं आपल्याला काय वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये कशा पद्धतीनं सहभागी झालं पाहिजे आणि ही एक सामाजिक चळवळ जर म्हणून पुढे न्यायची असेल तर काय केलं पाहिजे?
नमस्कार. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांनी हे पुरंदर हायस्कूल 1954 साली सासवडमध्ये सुरू केलं आणि या शाळेचे माजी विद्यार्थी संजय अण्णा जगताप असतील आणि त्यांचे सर्व सहकारी बाळासाहेब बिंदडे असतील, यांनी गेल्या 17 वर्षापासून एक सामुदायिक विवाह सोहळा, त्यांची एक संघटना आहे आदर्श क्रांती संघटना पुरंदर, आणि हे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी हे पुरंदर हायस्कूल सासवडचे विद्यार्थी आहेत, माजी विद्यार्थी आहेत. या संघटनेने गेले 17 वर्ष विविध समाजातील, जातीतील लोकांचे विवाह या सोहळ्यामध्ये लावलेले आहेत. खऱ्या अर्थाने आज आपण जर पाहिलं तर लग्नासारख्या या कार्यक्रमामध्ये खूप खर्च होतो.
आणि तो डोलारा किंवा श्रीमंताची लग्न पाहिल्यानंतर बहुजन समाजातील लोकांना, मुलांना, मुलींनाही वाटतं की आपलंही असं दिमागदार लग्न व्हावं, सोहळा व्हावा आणि ते त्यांच्या परीनं शक्य होत नाही किंवा करायचं म्हटलं तर त्यांना कर्ज काढावं लागतं, उसने पासने करावे लागतात, जमीन विकावी लागते. पण या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने, मोठ्या प्रमाणात की ज्या ठिकाणी या लग्नाला मंत्री येतात, आमदार येतात, खासदार येतात, मोठमोठे राजकीय सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती येतात. आणि यावर्षी तर 30 विवाह सोहळे झाले, मग तेवढ्या गावचं वराड आणि भव्य दिव्य मिरवणूक, मग मोठा सोहळा आपोआपच या ठिकाणी होतो आणि या मुलांची हौस होते. खऱ्या अर्थाने हा जो गोरगरिबांना लग्नासारखा कार्यक्रमाला लागणारा निधी या सामुदायिक विवाह सोहळ्यातून संघटनेच्या माध्यमातून उभा केला जातो. खरोखर मी या आदर्श क्रांती संघटनेला धन्यवाद देईल. संजय अण्णा जगताप असतील, बाळासाहेब भिंताडे असतील आणि त्यांचे सर्व पदाधिकारी की जे या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, यांनी अतिशय सुंदर पद्धतीने हा विवाह सोहळा साजरा केला जातो आणि समाजाला सर्व जातीबंधनातून मुक्त करून सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा विवाह सोहळा साजरा करतात. खऱ्या अर्थाने भारताची ही परंपरा ही संघटना जपते असं मला वाटतं. मी या संघटनेला खूप खूप धन्यवाद देईल. असेच विवाह सोहळे इथून पुढे सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी करावं. पुरंदर हायस्कूलच्या मैदानावर हा विवाह सोहळा होतो. 17 वर्ष, एखाद दुसरं वर्ष बाहेर कुठेतरी विवाह सोहळा झाला असेल, नाहीतर गेले 17 वर्ष या पुरंदर हायस्कूलच्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या मैदानावर हा भव्य दिव्य विवाह सोहळा होतो. याचा खरोखर आम्हाला आनंद आहे, संस्थेला अभिमान आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंकेंनी खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जतन करणारे विद्यार्थी या शाळेतून घडवले असं मी म्हणेल आणि म्हणून या संघटनेला मी खूप खूप धन्यवाद देईल. नमस्कार.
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 आज आपण बाळासाहेब भिंताडे यांच्या बरोबर आहोत. खरं तर हा चेहरा गेले अनेक वर्षापासून पुरंदर तालुक्याला सुपरिचित आहे. सामाजिक क्षेत्र असो किंवा राजकीय क्षेत्र असो, एकच उद्देश, समाजासाठी काम करत राहायचं. मग वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना मदत करायची आणि ते करत असताना आपला व्यवसाय सांभाळायचा, बरोबर ताळमेळ समाजाचा आणि लोकांचा ताळमेळ सांभाळायचा आणि त्या पद्धतीनं पुरंदर तालुक्यामध्ये घराघरात एक नाव माहिती आहे की बाळासाहेब भिंताडे. आणि मग हे करत असताना गेले 19 वर्ष आदर्श क्रांती संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक उपक्रम पुरंदर तालुक्यामध्ये राबवलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे सामुदायिक विवाह सोहळा. खरं तर सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज आहे आणि मग असं असताना तो विवाह सोहळ्याचं जे नियोजन असेल किंवा सामुदायिक विवाह सोहळा तालुक्यातील प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे, तालुक्यातील मुला मुलींची लग्न सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झाली पाहिजे, अशा प्रकारचा विचार घेऊन ही आदर्श क्रांती संघटना पुरंदर तालुक्यामध्ये काम करते. 19 वर्षामध्ये अनेक स्थित्यंतर, अनेक प्रकारे त्यांनी वेगवेगळ्या अडचणींवर मात करत ते 19 वर्ष सातत्यानं हा विवाह सोहळा पुरंदर तालुक्यामध्ये राबवत आहे. तर या निमित्तानं ही जी चळवळ आहे ती चळवळ एक समाजाचा अत्यंत आवश्यक घटक की सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज आता निर्माण झालेली आहे. आणि मग ही चळवळ मोठ्या प्रमाणावर आपण पुरंदर तालुक्यामध्ये राबवण्यासाठी, मोठ्या प्रमाणावर या चळवळीचा वटवृक्ष होण्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्याविषयी आज आपण त्यांच्यासमोर आपण बोलणार आहोत. नमस्कार बाळासाहेब.
नमस्कार. साधारण 19 वर्षापासून श्री क्षेत्र नारायणपूरचे परमपूज्य श्री श्री नारायण महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या उपदेशाने ही खऱ्या अर्थाने सामुदायिक सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा याचं आयोजन खऱ्या अर्थाने अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादाने आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय अण्णा जगताप व सर्वच पदाधिकारी या सर्वांच्या मदतीने आम्ही गेले 19 वर्षापासून ही चळवळ एक स्वतःचं काहीही स्वार्थ याच्यामध्ये आमचा कोणाचाही नाही आहे. एक निस्वार्थपणे एक समाजाच्या हितासाठी आम्ही ही चळवळ चालू केलेली आहे. साधारण 19 वर्षामध्ये आम्ही 600 650च्या वरतून सर्व धर्मातील लग्न आम्ही पार पाडलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला सर्वच पदाधिकारी आहेत. आमचे उपाध्यक्ष विकास बापू आहेत, बारावकर आहेत, सचिन जगताप आहेत, आबा महाजन आहेत, बापू जगताप आहे, सर्वच मान्यवर, सर्वच सदस्य सर्वांनी आता आमचे टीमवर्क चालतं आमचं. आमचे सर्वांचं ठरलेले बाबा या व्यक्तीने मिरवणुकीची सगळी जबाबदारी घ्यायची, अमुक व्यक्तीने जेवणाची व्यवस्था सगळी, त्यांनी फक्त तेवढंच काम करायचं. अमुक व्यक्तीने पत्रिका वाटायची, त्यांनी पत्रिकाच वाटायच्या. समजा VIPचं ज्याकडे नियोजन आहे त्यांनी ती तेवढ्या पत्रिका देऊन यायच्या, फोन करायचे, त्याचं पण आमचं नियोजन आहे, त्या व्यक्तीनेच फोन करायची. सर्व पुन्हा कपडे घ्यायचे तर त्यांनी ते कपडे कोणी आणायचे काय तरी गिरीश शेठ कर्नावट त्यांच्या आम्हाला सर्व नवरा मुला मुलींना जे काय गणवेश लागतो, जे ड्रेस लागत आहेत, हळदीचा असू द्या, लग्नाचा असू द्या, शालू सूट सगळे जे ड्रेस आहेत कपडे ते सर्व गिरीश कर्नावट यांच्या मदतीने आम्हाला ते 25 नवरदेव असू द्या, नाही तर 30 असू द्या, नाही तर 40 लग्न असू द्या, सर्व खर्च गणेश कर्नावट करतात. तसंच बाकी सगळेच असे प्रत्येकावरती जबाबदारी. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मेजर खर्च जो आहे ते आमचे संस्थापक अध्यक्ष संजय अण्णा जगताप करतात आणि सर्वजण मिळून आम्ही हे एक समाजाच्या हितासाठी एक चांगले उद्दिष्ट घेऊन निस्वार्थपणे, कुठलीही राजकीय हेतू नाही, कुठलाही स्वार्थ नाही, असं निस्वार्थपणे आम्ही चळवळ सतत अण्णा महाराजांच्या आशीर्वादाने चालू ठेवलेली आहोत. इथून पुढे आम्ही चालू ठेवणार आहोत.